ए रॉकेट. अय्यो.
रॉकेट रॉकेट
नीट नीट.
ते बघ रॉकेट.
वर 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 वर. ते ते आभाळ आभाळ आभाळ. हाय हाय.
अजय.
हाय रॉकेट.
अजय.
हा.
मी रॉकेट बनवतो आता.
कुठं असतं?
अरे, हवेचा वापर करून रॉकेट हवेत उडवणार.
ते गेलं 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 गेलं.
अरे, हवेचा वापर करून उडवणार वर रॉकेट. रॉकेट कसं वर जातं?
तुम्ही काय बी करता म्हणा पप्पा.
करू का रॉकेट?
नको.
हा.
नको बादल.
बर हा, यश म्हणतोय रॉकेट बनवायचं, तर मित्रांनो चला रॉकेट बनवूया घरच्या घरी. कसं वर जातंय बघू.
बाबा.
चला मित्रांनो, रॉकेट बनवण्यासाठी आपल्याला सिम्पली लागणार आहे पाण्याची बॉटल, कुठली असली तरी चालते. आणि त्याचं जे कॅप असते म्हणजे टोपण असतं, झाकण, ते अशा प्रकारचं. त्याला आपण अशा प्रकारचा मोटरसायकलचा वाल बसवलेला बघू शकता तुम्ही, आतल्या साईडने बाहेरच्या साईडने. तर सिम्पली काय करायचं तुम्हाला प्रोसिजर सांगतो. ही बॉटल आहे ती घेतलेली आपण, ह्याच्यामध्ये 1/4 पाणी भरून घ्यायचं, एवढं पाणी भरून घ्यायचं, दोन दोन बॉटल.
दोन दोन.
चला तुम्हाला दाखवतो. आता पाणी भरून घेऊया आणि रॉकेट आपलं वर्क करते का, वर जाते का बघूया. सिम्पल रॉकेट आहे, लय वर जाते कसं. हा, ही आणि ही दोन्ही. चला मित्रांनो तुम्ही पण बघा रॉकेट कसं काय वर जाते.
वर उडन.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah.
ए वर पुढची गेली.
I don't wanna fall in love.
1/4 एवढं पाणी भरून घ्यायचंय, त्यात पण घेतो तेवढंच.
Wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love.
पाणी भरून घेतलं खाली. पंप घेऊन ये. त्याला हे वाल लावलेलं झाकण बसूया आणि हवा भरूया. मेन पॉईंट काय आहे, हवा लीक नाही झाली पाहिजे. चल बाजू ये इकडं. नाही सर बाजू. मित्रांनो आता ही बाट पण कडक झालेली. सिम्पली अशी उलटी करायची बॉटल आणि जेवढ्या फास्ट खोलता येईल तेवढ्या फास्ट ही झाकण खोलायचं. तर बघू शकता ती वर जाते.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love.
अजून एकदा प्रेशर जरा कमी होतं त्यामुळे जास्त वर गेलं नाही. अजून एकदा ट्राय करू. ह्याच्यात होतोय आता पुन्हा एकदा. मोठी बॉटल आहे त्यामुळं प्रेशर जास्त क्रिएट होतं.
लाईट लाव बाहेर द्या करायचं.
मोठ्याच बॉटलीवर करू. आता पाणी थोडं कमी घेतलेलं आहे, बघूया काय होतं.
पाणी का?
अशी करा ना, ते पाणी गळतंय का बघा आधी. नाही, आता नाही होत.
फुल प्रेशर आलेलं आहे आता. सिम्पली झाकण खोलायचे.
अयो, लांब गेली. Bye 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 bye.
ये इकडं.
हवा.
यश, रॉकेट उडतंय का? किती वर गेलतंय?
त्याला बी नाही माहिती.
लय वर गेलत का? अजून एकदा करायचं का? आवडलं का तुला रॉकेट? हा, विमानासारखं वर जाते का?
सगळे माझी काठी झाली.
अजून एकदा करायचं म्हणते. चला अजून एकदा करून बघूया. कॅमेरामॅनला कॅप्चर करता आलं नाही मगाशी ते, आता बघूया ते जमतंय का. हवा जाते काय?
हम्म.
हवा बसलं नाही, थांब, लीक होतंय रे, थांब.
अरे त्याच्या डोक्यात पडन तरी माहिती व्हायची नाही.
अरे हलकं आहे ती, नाही काय होत. मित्रांनो प्रेशर क्रिएट झालेलं आहे, बाटली काय दबा नाही आता बघा.
सोन्या इकडे ये. पोराच्या डोक्यात पडन. खड्ड्यात मांडायचं.
मित्रांनो आता हवा भरलेली एकदम टाईट झालेली बॉटल. आता कोमलकडे देऊया. कोमलला काय कॅप्चर करता येईना कॅमेऱ्यात, त्यामुळे मी करणार कॅप्चर. फास्ट, थांब थांब.
इकडूनच ना, तुमच्या साईडने.
हा हा फिरो, हा फिरो. <laughs> जमलं का? पूर्ण भिजली.
माझी आंघोळ झाली.
<laughs> करायची का अजून एकदा आंघोळ?
नको, काय गरज नाही.
मित्रांनो रॉकेट चांगलं वर्क झालेलं आहे. रॉकेट गेलं का वर?
गेलं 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 गेलं.
वर गेलं का रॉकेट? Bye bye. Rocket वर गेलं का? आजी रॉकेट वर गेलं का?
गेलं की लांब वर गेलं.
आवडलं का तुला व्हिडिओ?
मला आवडला.
मित्रांनो तुम्ही जर पहिल्यांदाच अशी काही बघत असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye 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 bye.